राव मगरिया माघारी या. नाही नाही, मी इथं इकडनं दर्शन देतोय तुम्हाला, तुम्हाला अगदी व्यवस्थित दर्शन देणार आहे मित्र. हो, तिकडे गर्दी होती, मी इकडनं इकडनं तुम्हाला देवीचं दर्शन एकदम व्यवस्थित देणार आहे. मगाशचा लाईव्ह होता तेव्हा तर आपण दिलेला आहे. बघा आता तुम्हाला व्यवस्थित दर्शन देतोय मित्र. एकदम जुनं मंदिर आहे बघा मित्र. प्रदक्षिणा घालत आहे मित्र, मंदिर आहे पारंपरिक याने हे सगळं आहे प्रकार मित्र. आता मंदिरात प्रवेश घेतलेला आहे मित्र. बघा मित्र, हे एकदम पुराणिक मंदिर आहे आणि सगळं दगडी बांधकाम आहे. तुम्ही बघत असाल, हे देवीचा कळस दिसत आहे तुम्हाला. मेसेज वाचतो मित्र, कारण की एवढी गर्दी, एवढा आवाज आहे. स्वागतम सुस्वागतम मित्र. हो, आमच्या शिल्पाताई बघा मित्र, स्वागतम सुस्वागतम, नमस्कार नमस्कार. हे आमच्या अजय डॉट शिल्पा ब्लॉग्सवरच्या आमच्या शिल्पाताई आहेत, अजय दादा पण आहेत. बघा हे आमची फॅमिली आहे सगळी, दर्शन घेत आहेत मित्र. आमच्या शिल्पाताई पण आहेत, अजय दादा पण दिसले का तुम्हाला? मित्र बघा अजय दादा. हो मित्र, चला मित्र, आपण सगळी पारंपरिक दाखवणार आहोत तुम्हाला आणि बने रहो लाईव्ह पे. बघा मित्र, कसे सगळे गावकरी कसे बसलेले आहेत बघा. आणि पालखी देवीच्या दारामध्ये आलेली आहे आणि कसे गावकरी कसे बसलेले आहेत बघा.
काका नमस्कार.
नमस्ते, लाईव्ह चालू आहे. लाईव्ह आहे होय? हा, लाईव्ह आहे. मित्र, हे आमचे सगळे गावकरी आहेत, कसे मस्त पालखीच्या पुढे बसलेले आहेत आणि गुलालाची उधळण झालेली आहे आणि कसे यांचे चेहरे पण ओळखता येत नाही. बघा मित्र, कसे लाल लाल निळ गुलाबी आहेत. हा उत्साह, हा आनंद जे देवीच्या पालखीच्या निमित्ताने आनंद गावामध्ये आनंद उत्सव साजरा केलेला आहे. आज सगळ्यांच्या घरी पुरणपोळी आहे मित्र. हो, आज गोड गोड जेवण आहे सगळ्यांकडे आज पुरणपोळी. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. Marathi one man show चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सरसे स्वागत आहे मित्र. बघा मित्र, कसे गावकरी किती शिस्तबद्ध बसलेले आहेत आणि ही शिस्त आपल्या शहरामध्ये दिसून येत नाही. हे ही शिस्त फक्त गा गावामध्येच आणि गावकरीच करत असतात शिस्त. बघा किती शिस्तबद्ध बसलेले आहेत आमचे आमचे सहकारी आहेत बघा, नाना म्हणतात त्यांना, नाना बसलेले आहेत. आणि यांच्या आम्ही पुण्यावरून आल्यानंतर आम्ही त्यांच्या दुकानात आवर्जून जातो मित्र. नानांचे किराणा मालचे दुकान आहे आणि मी पुण्यावरून आल्यानंतर नानांच्या दुकानात आवर्जून जातो.
ऐका की, नानांची प्रतिक्रिया घ्या ना.
हो ना, नाना स्वागत आहे तुमचे. आणि तुम्ही हा नाना ह्या उत्साहाबद्दल दोन शब्द सांगा. हा हा उत्साह कसा असतो आणि हा उत्साह का साजरा केला जातो, दोन दोन शब्द नाना सांगा तुम्ही. बोला बोला हा बोला.
हॅलो.
हॅलो, काय माईक नाही आपल्याकडे.
हा, हे शिरसुफळमध्ये सालाबाद प्रमाणे दरवर्षी हा चालू सोहळा असतो आणि हा अं, काय आठ.
बोलालाच्या.